सर्वांचं TURNING POINTS या ऑनलाईन एज्युकेशन प्लॅटफॉर्मवर हार्दिक स्वागत आहे. बघा, आपण जे GKची जी व्हिडिओ सिरीज चालू केलेली आहे त्यामध्ये आपलं मागच्या वेळेस पॉलिटी आणि पंचायत राज दोन्ही झालेलं आहे. ओके, 2022पासून जे प्रश्न आलेले आहेत, ओके, ते 2 डिसेंबर 2025पर्यंत सगळं पॉलिटी झालेलं आहे. प्रश्नाचं स्वरूप काय काय आणि आता आपण भूगोल हे विषयाकडे पाहणार आहोत, भूगोल या विषयाकडे वळणार आहोत. ओके ओके, तर भूगोलमध्ये काय काय घेणार आहोत ते सर्वप्रथम तुम्हाला सांगतो. महाराष्ट्र भौगोलिक विभाग, महाराष्ट्र जिल्हा विशेष, भारत भौगोलिक विभाग, पर्वतरांगा, महाराष्ट्र नदी प्रणाली, भारत नदी प्रणाली, अक्षांश रेखांश, त्यानंतर खंड आणि महासागर, भारताचे शेजारील देश, जागतिक जलप्रणाली, खनिज व ऊर्जा संसाधने, शेती, फळे व पिके, मृदा, खडक आणि त्यानंतर वने व वनस्पती, राष्ट्रीय उद्याने अभयारण्ये महाराष्ट्र, राष्ट्रीय उद्याने अभयारण्ये, राखीव जैविक क्षेत्रे, पुन्हा जैवविविधता संदर्भात, त्यानंतर वाहतूक, उद्योग, लोकसंख्या महाराष्ट्र, लोकसंख्या भारत, हवामान, वातावरण, त्यानंतर जाती व जमाती, प्रसिद्ध ठिकाणे महाराष्ट्रातील, भारतातील धार्मिक स्थळे व मंदिरे आणि इतर संकीर्णमध्ये विविधमध्ये घेणार आहोत. ओके, अशा प्रकारे आपण भूगोलच्या संदर्भातले हे एवढे प्रकरण आपण पाहणार आहोत. आता हे तुम्हाला वाटत असेल पुस्तक थेरी टाईप आहे, नाही, आपलं PYQ आहे. ओके, वन लायनर, कारण प्रश्नाचं स्वरूप समजून घेण्यासाठी जर तुम्ही साधारणपणे 20 ते 25 हजार किंवा जे असेल 10 ते 15 हजार प्रश्न वाचून घेत असाल तर तुम्हाला अभ्यासाची एक दिशा मिळते, हे निश्चित आहे, यात काही आम्हाला डाऊट नाही. त्यामुळे अगोदर प्रश्नाचं स्वरूप वाचा आणि कमी GK हा एक खूप मोठा पॅटर्न आहे सरळ सेवेमध्ये, त्यामुळे तुम्ही वाचाल तेवढं कमी आहे. ओके, त्या अनुषंगानं आपण काय करू, म्हणजे त्या आमचं काय अगोदर तुम्ही ही प्रिव्हियस इयर क्वेश्चन वाचणे, एवढे वाचाय नाही सगळ्याचे तुम्ही GK वाचल्यानंतर तुम्हाला आवश्यक ते पुस्तकं तुम्ही रेफर करू शकता. तर सर्वप्रथम आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्राचा भौगोलिक विभाग जे आहे ते आपण सविस्तरपणे पाहूया. बघा, भूगोल विषयातील महाराष्ट्र भौगोलिक विभाग हे आपण प्रकरण पाहूया. ओके, खालीलपैकी कोणते किंवा कोणती विधाने सत्य आहेत असं विचारलेलं आहे. तर आपण दोन्ही विधाने जे आहेत ते सत्य आपण इथं घेतलेलं आहे. महाराष्ट्र राज्य हे क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील तिसरे सर्वात मोठे राज्य आहे. त्यानंतर महाराष्ट्र राज्य हे लोकसंख्येच्या बाबतीत भारतातील दुसऱ्या क्रमांकाचे राज्य आहे. तर हे दोन्ही विधाने सत्य आहेत. ज्या अनुषंगाने तुम्हाला हे तिसरं महाराष्ट्र हे क्षेत्रफळाच्या दृष्टीनं लक्षात आलं, तसंच महाराष्ट्राच्या पूर्वी म्हणजे अगोदर कोणते दोन राष्ट्र आहेत जे क्षेत्रफळ मोठे आहेत, तर ते एक राजस्थान आहे प्रथम क्रमांकावरती आणि द्वितीय क्रमांक जो आहे तो मध्य प्रदेश या राज्याचा लागतो. ओके, आता सगळ्यात महत्त्वाचं आणखीन एक लक्षात ठेवायचे की महाराष्ट्राचं जे क्षेत्रफळ आहे ते एक तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे 7,713 चौरस किलोमीटर हे अशा प्रकारचं जे आहे ते क्षेत्रफळ आहे महाराष्ट्राचं. तसंच जर विचार करा राजस्थानचं तर 3,42,240. एक आकडा ॲटलिस्ट एवढं पहिले तीन तरी लक्षात राहू द्या. त्यानंतर मध्य प्रदेशचं आहे 3,08,252 चौरस किलोमीटर. ओके, अशा प्रकारचे तीन राज्याचं क्षेत्रफळ तुम्हाला मी सांगितलेलं आहे. चौथ्या क्रमांकाचं राज्य आहे क्षेत्रफळाच्या दृष्टीनं ते आहे उत्तर प्रदेश आणि पाचवं आहे गुजरात. म्हणजे तुम्हाला सेंटरमध्ये लक्षात ठेवा, इथं महाराष्ट्र आहे, वरच्या बाजूला RJ म्हणजे राजस्थान, पुन्हा MP आणि महाराष्ट्राच्या खाली UP आहे आणि ती गुजरात. ओके, महाराष्ट्राच्या वायव्येला जे आहे ते गुजरात राज्यास लागून आहे, ज्याचं पाचव्या क्रमांकाचं क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतात क्रमांक लागतो. ओके, त्यानंतर लोकसंख्येच्या बाबतीत दुसऱ्या क्रमांकाचे राज्य महाराष्ट्र आहे, तर पहिल्या क्रमांकाचे राज्य हे कोणतं असा प्रश्न तुम्हाला पडला पाहिजे. आता पुढच्या प्रश्नामध्ये ते कव्हर होऊन जाईल. पुढे बघा, खालीलपैकी कोणती विधाने किंवा विधाने सत्य आहेत? तर ते बघा, महाराष्ट्र राज्याच्या उत्तरेस मध्य प्रदेश, पूर्वेस छत्तीसगड, आग्नेयेस आंध्र प्रदेश, दक्षिणेस कर्नाटक आणि नैऋत्येला गोवा ही राज्य आहेत. भारतीय उपखंडाच्या पश्चिम द्वीपकल्पातील दख्खनच्या पठाराचा बराचसा भाग हा महाराष्ट्र राज्याने व्यापलेला आहे. तर हे दोन्ही विधाने जे आहेत ते बरोबर आहेत. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते विधान हे महाराष्ट्राच्या भौगोलिक विभागांचे सर्वात चांगले वर्णन करते? तर काय म्हणले बघा, महाराष्ट्र तीन नैसर्गिक विभागामध्ये विभागलेला आहे. कोकण किनारपट्टी, ओके, हे कोकण किनारपट्टी, सह्याद्री पश्चिम घाट इथंच आहे कोकण किनारपट्टी लागून, आणि पठार महाराष्ट्राचे हे पठार. ओके, जे वरचं 2 नंबरचं विधान होतं, भारतीय उपखंडाच्या पश्चिम द्वीपकल्प दख्खनच्या पठाराचा बराचसा भाग, दख्खनच्या पठाराचा बराचसा भाग हा महाराष्ट्रामध्ये, हे एक लक्षात घ्या. अशा प्रकारे हे तीन जे विभाग आहेत ते सांगण्यात आलेले आहे. पुढे आहे, भारतीय राज्यामध्ये भौगोलिक क्षेत्रफळाच्या बाबतीत महाराष्ट्र हे तिसऱ्या क्रमांकावर आहे. हे प्रश्न कसा रिपीट होतो हे एक दाखवण्यासाठी तुम्हाला मी म्हणजे आता हे बघा तुम्ही इथंच. Okay, repeat read less repeat more, read less repeat more हे तत्व जर वापरलं ना तर जो फॅक्च्युअल डाटा आहे तो कायमस्वरूपी लक्षात राहतो आणि तो सक्सेस मिळवण्यासाठी उपयोगी पडत असतो. खालीलपैकी कोणते जिल्हे गुजरात आणि महाराष्ट्र राज्याच्या सीमेला लागून आहेत? तर त्यामध्ये पालघर आहे, धुळे, नाशिक आहे, नंदुरबार आहे, असे 4 जिल्हे जे आहेत ते पालघर जिल्हा आपला गुजरात राज्याला लागून आहेत. खालीलपैकी कोणते विधान महाराष्ट्राच्या भौगोलिक आणि प्रशासकीय व्यवस्थेचे उत्तम वर्णन करते? महाराष्ट्राच्या सीमा भारतातील 6 राज्यांशी आहेत, म्हणजे लागून आहेत, तर हे विधान बरोबर आहे. सर्वप्रथम आपण थोडासा जसा येईल त्या पद्धतीनं मॅप काढूया. ओके, झालं. आता 6 राज्ये आहेत जे लागून आहेत, त्यामध्ये इकडल्या ह्या बाजूला जे आहे ते तेलंगणा आहे, त्यानंतर कर्नाटक आहे आणि इकडं सिंधुदुर्ग जिल्ह्याला जो लागून आहे इकडं जो राज्य आहे ते गोवा, इकडं तर समुद्र आहे, ओके, अरबी समुद्र हे तुम्हाला माहीत आहे. आणि या साईडला गुजरात. आता ही साईड कोणती एक तर लक्षात ठेवा, हे उत्तर असतं नकाशामध्ये नेहमीच, ओके, दक्षिण, इकडं पूर्व, हे पश्चिम. आणि दिशा कसं लक्षात ठेवायची आहे, आग्नेय, ईशान्य, वायव्य, ओके, नैऋत्य. 6 राज्य सांगायचे, याच्यामध्ये तुम्हाला मॅप मी सांगतो. त्यानंतर हे तेलंगणा, तेलंगणाच्या वरच्या बाजूला आहे छत्तीसगड आणि या साईडला वरच्या बाजूला जे आहे ते म्हणजे सर्वात जास्त महाराष्ट्र सीमा जी लागलेली आहे ते मध्य प्रदेश या राज्याला लागून आहे. ओके, हे अशा प्रकारे 6 राज्य झाले असतील, 1 2 3 4 5 6. ओके, आता पुन्हा चढून तुम्हाला एक प्रश्न विचारला जातो बरं का, आणखीन एक प्रश्न की कोणत्या राज्याला कोणत्या जिल्ह्यांच्या सीमा लागून आहेत, तर मी तुम्हाला लिहून दाखवतो. ठीक आहे, गुजरात या राज्याला 4 जिल्ह्यांच्या सीमा लागून आहेत, त्यामध्ये पालघर आहे, नाशिक आहे, धुळे आणि नंदुरबार आहे. ओके, त्यानंतर मध्य प्रदेश या राज्याला ना सर्वाधिक जिल्ह्यांच्या सीमा लागून आहेत, म्हणजे सर्वात जास्त जिल्हे जे आहेत त्या मध्य प्रदेश या राज्याला लागून आहेत. त्यामध्ये नंदुरबार आला, धुळे, जळगाव, बुलढाणा, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया. ओके, अशा प्रकारे एकूण किती जिल्हे आहेत मग समजा 1 2 3 4 5 6 7 8, 8 जिल्हे आहेत. इकडं किती 4. त्यानंतर आता 2 जिल्हे, 2 राज्य झाले. आता छत्तीसगड बघायचे आपल्याला, त्याला फक्त 2 जिल्ह्यांच्या सीमा लागून आहेत, गोंदिया आणि गडचिरोली, गोंदिया आणि गडचिरोली. ओके, 2 जिल्हेच. त्यानंतर जो राज्य आहे तो आहे तेलंगणा, छत्तीसगडच्या म्हणजे खालच्या बाजूला जो आहे दक्षिणेला, त्यामध्ये तेलंगणाला किती राज्यांची सीमा लागून आहेत ते बघा. गडचिरोली, नकाशा वापरा तुम्ही, काही प्रॉब्लेम नाही. गडचिरोली आहे, चंद्रपूर आहे, यवतमाळची देखील जी आहे ती सीमा लागून आहे आणि नांदेड, असे 4 जिल्हे आहेत. त्यानंतर आहे कर्नाटक.
नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर आणि त्याच्या साईडला लागून जे आहे जिल्हा सिंधुदुर्ग. ओके, असे 1 2 3 4 5 6 7, ओके, 7 जिल्हे. आणि एक जो आहे गोवा, त्याला सिंधुदुर्ग जिल्ह्याची सीमा लागून आहे एकमेव जिल्हा. अशा प्रकारे 6 राज्य आणि त्या राज्यांना एकूण किती जिल्ह्यांच्या सीमा लागून आहेत ते तुम्ही पाहिलेलं आहे. ओके, क्लिअर कट लक्षात घ्या. सर्वाधिक मध्य प्रदेश या राज्याला 8 आहेत, पुन्हा आहे कर्नाटकला किती 7, त्यानंतर 2 हे आहेत गुजरात आणि तेलंगणा यांना प्रत्येकी 4 जिल्हे आणि छत्तीसगडला 2 आणि एकमेव जी सीमा लागून आहे जिल्ह्याची ती गोवा आणि गोव्याला केवळ एकमेव जिल्हा जे आहे ते सिंधुदुर्ग कनेक्टेड आहे. ओके, हे अशा प्रकारे आपण महाराष्ट्राच्या बाजूला जे लागून आहेत भौगोलिक सीमेमध्ये राज्य ते आपण पाहिलेलं आहे. महाराष्ट्राला किती किलोमीटरचा समुद्रकिनारा लाभला आहे? 720. हे पाठच पाहिजे आणि चुकणार नाही अशी अपेक्षा आम्ही करू शकतो तुमच्याकडून. महाराष्ट्राच्या प्राकृतिक भूगोलाचे एक महत्त्वाचे वैशिष्ट्य कोणते आहे? तर ते पश्चिम घाट. पर्याय पाहूनच उत्तर येते प्राकृतिक भूगोलाच्या. महाराष्ट्राच्या भौतिक वैशिष्ट्यांच्या बाबतीत खालीलपैकी कोणता पर्याय योग्य आहे? राज्याच्या उत्तरेला मध्य प्रदेशची सीमा आहे. ठीक आहे, बरोबर आहे. आत्ताच तुम्हाला मी सर्व डिटेल माहिती दिलेली आहे. डॅश डॅशला पूर्वेचा जिब्राल्टर म्हटले जाते कारण ते जवळजवळ अभेद्य होते. म्हणजे विजयदुर्ग किल्ला याला पूर्वेचा जिब्राल्टर म्हणतात. ॲक्च्युली हे असे प्रश्न ज्यावेळेस येत असतात त्यावेळेस याला असंही म्हटलं जातं, हे तुमच्या वाचण्यात येत असतं, काही पुस्तकामध्ये देखील नसतं ते. पुढे महाराष्ट्राला अरबी समुद्राने वेढलेले आहे, त्यामुळे महाराष्ट्राला देशातील 2 सर्वोत्तम आणि मोठी बंदरे लाभलेली आहेत. महाराष्ट्रात 2 सर्वोत्तम न्हावाशेवा आहे. ओके, पश्चिमेला कोकणची किनारपट्टी, पश्चिमेला कोकणची किनारपट्टी, समुद्र किनाऱ्याला समांतर जाणारा पश्चिम घाट म्हणजे सह्याद्रीची पर्वतरांग, ज्याच्या अनेक रांगा पूर्व आणि आग्नेय ओके दिशेला पसरलेल्या आहेत. हे भौगोलिक वैशिष्ट्य खालीलपैकी कोणते राज्याचे आहे? आपल्या महाराष्ट्राचं आहे. खालीलपैकी कोणत्या राज्याची भौगोलिक आणि राजकीय सीमा महाराष्ट्र राज्याशी जुळलेली नाही? तर उत्तर प्रदेशची नाही. ओके, परत एकदा लक्षात घ्या, मध्य प्रदेश आहे, गुजरात पण आहे, छत्तीसगड आहे, तेलंगणा आहे, कर्नाटक आहे आणि लास्ट गोवा. ओके, पुढचा प्रश्न पाहूया. दख्खनच्या पठाराने 80%हून अधिक क्षेत्र व्यापले आहे, तर हो बरोबर आहे. त्याचे 3 नैसर्गिक विभाग आहेत. पहिला विभाग म्हणजे पश्चिमेला कोकणाची अरुंद किनारपट्टी, दुसरा विभाग म्हणजे समुद्र किनाऱ्याला समांतर असलेला पश्चिम घाट म्हणजे सह्याद्रीची पर्वतरांग भाग आणि पूर्व आणि ईशान्येला पसरलेल्या अनेक त्यांच्या रांगा, आणि तिसरा विभाग म्हणजे तापी, कृष्णा, गोदावरी, भीमा यासारख्या प्रमुख नद्यांचा समावेश असलेला पठारी भाग. हे भौगोलिक वैशिष्ट्य खालीलपैकी कोणत्या राज्याचे आहे? महाराष्ट्र. एवढं मोठा प्रश्न आणि उत्तर छोटंसं, साहजिकच आहे, वाचायला वेळ जाणार, तुमचा टाईम जावा म्हणून हे कळत होतं. झटक्यात जर तुम्हाला कळालं की उत्तर टिक करून बाजूला व्हायचं होतं. हे ऑनलाईनचं वैशिष्ट्य आहे. ठीक आहे, ऑफलाईनला MPSCमध्ये पण असेच आहेत. महाराष्ट्र राज्याच्या आग्नेय दिशेला कोणते राज्य आहे? ॲक्च्युली हे आता सीमा लागून तर नाही, मान्य करू आपण, पण पर्यायामध्ये होतं काय, कारण आंध्र प्रदेश राज्यापासून तेलंगणा वेगळं झालेलं आहे. ॲक्च्युली इथं जर समजा तेलंगणा असतं कनेक्टेड, तर तेलंगणा हे कारण आंध्र प्रदेशपासून वेगळं झालेलं आहे. पर्याय पाहून उत्तर निवडणं आवश्यक आहे. आग्नेयला म्हटले ना, मग आग्नेयला तेलंगणासोबत आंध्र प्रदेश पण आहे, त्यात काय डाऊट नाही. महाराष्ट्र राज्य किती प्रशासनिक म्हणजे प्रशासकीय विभाग किती आहेत? तर 6 आहेत. खालीलपैकी कोणते राज्य, कोणता केंद्रशासित प्रदेश यांच्या सीमा महाराष्ट्राशी लागून नाहीत? तर ते आंध्र प्रदेश या राज्याचे नाहीत, परंतु महाराष्ट्राच्या आग्नेय दिशेला जे आहे ते हे राज्य आहे आणि तेलंगणा राज्याची निर्मिती याच राज्यापासून झालेली आहे. महाराष्ट्राचे भूक्षेत्र 1,18,800 मैल चौरस मैल आहे. खाली दिलेल्या पर्यायापैकी सर्वात नजीकचे मूल्य किलोमीटरमध्ये निवडा. तर ह्याचं कन्वर्ट केल्यानंतर 3,07,790 चौरस किलोमीटर आहे. पर्याय पाहून आपण हे उत्तर निवडू शकतो. त्यामुळं मी तुम्हाला म्हणलं होतं की जे क्षेत्रफळ आहे महाराष्ट्राचं तो तुमचं पाठ झालं पाहिजे. ॲटलिस्ट पहिले 3 आकडे म्हणजे 307, 3,07,000 चौरस किलोमीटर. काही ठिकाणी आकडे कमी जास्त आहेत, परंतु पर्याय पाहून तुम्ही ते निवडणं आवश्यक आहे. आपण पर्यायाचंच उत्तर दिलेलं आहे. पुढे महाराष्ट्राच्या पश्चिमेला खालीलपैकी कोणता अरुंद किनारी सकल प्रदेश आहे? तर कोकण किनारपट्टी आहे महाराष्ट्राच्या पश्चिमेला या साईडला. खालीलपैकी कोणते राज्य हे महाराष्ट्राच्या पूर्वेस आहे? इकडे छत्तीसगड आहे, मी नकाशामध्ये दाखवलंच. महाराष्ट्र राज्याची विभागणी किती नैसर्गिक प्राकृतिक विभागामध्ये केली जाते? तर 3. महाराष्ट्रातील डॅश डॅश हा सह्याद्री पर्वतरांग म्हणून ओळखला जातो, तर पश्चिम घाटाला ओळखला जातो. तसं सह्याद्री पर्वतरांगा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या महाराष्ट्राच्या पश्चिम घाटाची सरासरी उंची ही 1000 ते 2000 मीटर आहे. सह्याद्रीच्या किंवा पश्चिम घाटाच्या पर्वतरांगाबद्दल खालीलपैकी कोणते विधाने चुकीचे आहे? तर 1650 मीटर उंचीवर कळंबे शिखर हे तिचे सर्वोच्च शिखर आहे, तर हे चुकीचं दिलेलं आहे. बाकीचे म्हणजे अशा प्रकारचा पॅटर्न येतो, एक लक्षात ठेवा.
खालीलपैकी कोणती पर्वतरांग ही महाराष्ट्राचा नैसर्गिक कणा म्हणून ओळखलं जातं? तर सह्याद्री पर्वतरांग. महाराष्ट्र राज्याला सुमारे किती किलोमीटर लांबीची खाच खळगेयुक्त किनारपट्टी आहे जी प्रमुख नदीमुखे आणि अरुंद खाड्यांनी दर्शवली जाते? 720 किलोमीटर. साधा प्रश्न आहे, समुद्र किनारा किती? ओके, पण तुम्हाला फिरवून वेळ जावा कसा विचारला ते बघा. महाराष्ट्रामध्ये 3 भूरूपिक क्षेत्रे कोणती? दख्खनचे पठार, पश्चिम घाट आणि पश्चिम किनारा. मागे प्रश्न हे तिसऱ्यांदा चौथ्यांदा रिपीट झालेले आहे, परंतु प्रश्नाचा स्वरूप बघा, वाक्यरचना बघा आणि उत्तर बघा. ओके, महाराष्ट्रातील प्रभावी प्राकृतिक वैशिष्ट्य कोणते? पठारी स्वरूप आहे. खालीलपैकी कोणत्या टेकडीमुळे महाराष्ट्राची उत्तरेकडील सीमा तयार झाली आहे? तर सातपुडा टेकड्या. ओके, उत्तरेकडील. लक्षात राहू द्या, मॅपचा वापर केल्यानंतर तुमच्या सगळं जे आहे ते एकदम क्लिअर होऊन जात असतं. हां, पुढील प्रश्न पाहू. खालीलपैकी कशाच्या मध्यभागी कोकण हा जेमतेम 50 किलोमीटर रुंदीचा किनारपट्टीवरील सकल प्रदेश आहे? अरबी समुद्र आणि सह्याद्री रांग. इकडं अरबी समुद्र आहे, ही कोकण किनारपट्टी आणि इकडच्या बाजूला हे जे आहे ते आहे सह्याद्री पर्वतरांग. महाराष्ट्राच्या सीमा कोणत्या दोन राज्यांना लागून आहेत? गुजरात, मध्य प्रदेश. पर्याय पाहून निवडायचे. सह्याद्रीचा उतार कोणत्या दिशेला होत जातो? तर पूर्व आणि आग्नेय. महाराष्ट्र कोणत्या राज्याच्या वायव्य सीमेला लागून आहे? कोणत्या राज्याच्या वायव्य सीमेला बरं का. तुम्हाला हे सांगितलं की आ ई वा न. ओके, या बाजूला गुजरात आहे, असं पालघरपासून जे आहे ना वर इकडं नंदुरबारपर्यंत आहे ना असं गुजरातचा पट्टा लागत असतो. या साईडला वायव्येला गुजरात राज्य आहे. पुढे महाराष्ट्रात कोकण किनारपट्टीचा मैदानी प्रदेश सह्याद्रीच्या टेकड्यांच्या डॅश डॅश आहे. पश्चिमेला, पश्चिमेला नकाशा लक्षात ठेवा, पश्चिमेला. ओके, कोकण किनारपट्टी ही डॅश डॅशच्या काठालगतच्या किनारपट्टीलगतच्या भागापासून तापी खोऱ्याच्या दक्षिणेपर्यंत पसरलेली आहे, तर ती अरबी समुद्र. महाराष्ट्राच्या सर्वाधिक सीमा भारतातील कोणत्या राज्याला लागून आहेत? तर ते मध्य प्रदेश या राज्याला महाराष्ट्र सर्वाधिक सीमा लागून आहेत. याला 8 जिल्ह्यांच्या सीमा लागून आहेत. त्यानंतर कर्नाटकला 7 जिल्ह्यांच्या सीमा लागून आहेत. महाराष्ट्रातील डॅश डॅश म्हणजे त्याचे प्रमुख भौतिक वैशिष्ट्ये आहेत, म्हणजे पठार. पुढे भौगोलिक क्षेत्रफळाच्या अनुषंगाने भारतीय राज्यात महाराष्ट्राचे स्थान कोणते आहे? तिसरी आहे राजस्थान आणि MPच्या नंतर, आणि म्हणजे महाराष्ट्राच्या नंतर UP, नंतर गुजरात. महाराष्ट्राच्या आग्नेय सीमेलगत डॅश डॅश आहे, तर तेलंगणा, आंध्र प्रदेश वेगळं झालेलं आहे. भौतिकदृष्ट्या महाराष्ट्र किती नैसर्गिक विभागामध्ये विभागलेला आहे? तर ते 3 खालीलपैकी कोणते विधान योग्य आहे? महाराष्ट्रात 36 जिल्हे आहेत. हो. जे प्रशासकीय हेतूसाठी 6 महसूल विभागामध्ये विभागलेले आहेत. हो, बरोबर आहेत. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यापैकी कोणत्या जिल्ह्याचे क्षेत्रफळ सर्वात जास्त आहे? तर अहमदनगर, अर्थात आता हिचं नामकरण झालेलं आहे अहिल्यानगर, अहिल्यानगर. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्राच्या किनारपट्टीची लांबी अंदाजे अंदाजे 720 किलोमीटर आहे. किती रिपीटेड प्रश्न आहे हे बघा. आधुनिक महाराष्ट्र राज्याच्या कोणत्या दिशेला कर्नाटक राज्याची सीमा आहे? दक्षिणेला आहे महाराष्ट्र, इकडे आपल्या महाराष्ट्राच्या दक्षिणेला. महाराष्ट्र शासनाच्या 2019-20च्या आर्थिक सर्वेक्षणानुसार महाराष्ट्र राज्यात एकूण किती जिल्हे आहेत? 36. महाराष्ट्राची सीमा भारतातील एकूण किती राज्यांना लागून आहे? 6. गुजरात, मध्य प्रदेश, छत्तीसगड, तेलंगणा, कर्नाटक, गोवा. जे रिपीटेड परत एकदा सांगितलं. महाराष्ट्राच्या पुणे प्रशासकीय विभागात किती जिल्हे आहेत? तर ते 5 आहेत. आता एकूण 6 प्रशासकीय विभाग सांगितलं होतं, त्यापैकी तुम्हाला पुणे प्रशासकीय विभाग त्यामध्ये एकूण जिल्हे किती आहेत ते. त्यानंतर कोकण, कोकण देखील प्रशासकीय विभाग आहेत, त्यात एकूण 7 जिल्हे आहेत. त्यानंतर पुणे, तुम्हाला सांगितलं की पुणे आहेत, त्यामध्ये 5 जिल्हे. त्यानंतर नाशिक आहेत, नाशिकमध्ये 5 जिल्हे आहेत. छत्रपती संभाजीनगर त्यामध्ये 8 जिल्हे आहेत. सर्वाधिक जे जिल्हे आहेत या महसूल विभागामध्ये किंवा प्रशासकीय विभागामध्ये आहेत. त्यानंतर अमरावतीमध्ये एकूण 5 जिल्हे आहेत आणि नागपूरमध्ये एकूण 6 जिल्हे आहेत. ओके, अशा प्रकारे एकूण प्रशासकीय विभाग आणि त्यात असलेले जिल्हे तुम्हाला सांगितलं. महाराष्ट्रात पश्चिम घाटाचे स्थानिक नाव काय आहे? तर सह्याद्री. महाराष्ट्र खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याची सीमा तेलंगणा लागून आहे? लागून नाही असं विचारले. ठीक आहे, गोंदिया. सांगितलं तुम्हाला कोणकोणत्या जिल्ह्याची तेलंगणा राज्याला सीमा लागून आहे ते. ओके, आठवत नसेल तर लक्षात घ्या किंवा लिहून ठेवा. सगळ्यात जे आहे आता तेलंगणा वाटत नाही, परंतु एक लक्षात ठेवा, गडचिरोलीपासून सुरुवात होते, पुन्हा गडचिरोलीच्या साईडला जी आहे ती चंद्रपूर आहे. इकडून जर आलं तुम्ही गडचिरोली, चंद्रपूर, त्यानंतर चंद्रपूरला लागून जिल्हा आहे यवतमाळ आणि यवतमाळला लागून कोणता आहे? नांदेड. अशा प्रकारे एकूण 4 जिल्ह्यांच्या सीमा तेलंगणा राज्याला लागून आहेत. महाराष्ट्रात खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याची सीमा फक्त एकाच राज्याशी आहे? तर ते जळगाव. कोणत्या राज्याला लागून आहे ती? मध्य प्रदेश. बरं, आता असा प्रश्न का विचारलेला आहे? ओके, असं नाही की केवळ जिल्ह्याचीच ही सीमा एका राज्याला लागून आहे, पर्याय पाहून तुम्हाला उत्तर निवडायचं होतं. बरं, असं कोणते जिल्हे आहेत की ती त्यांच्या सीमा ह्या दोन दोन राज्यांना लागून आहेत? आता बघा, जर तुम्ही गोंदियाचाच विचार केला तर ती कोणकोणत्या मध्य प्रदेशला पण लागून आहे आणि छत्तीसगडला पण लागून आहे. Okay, CG.
आता तुम्ही नंदुरबारचा विचार कराल, पर्यायामध्ये नंदुरबार होता, ओके, तर ते गुजरातला बी लागून आहे आणि MPला पण लागून आहे. ओके, लक्षात आलं. कोल्हापूरचा जर विचार कराल, आता कोल्हापूर पर्यायामध्ये होता, त्यात ती गोव्याला पण लागून आहे आणि त्यानंतर ह्याला पण लागून आहे. सॉरी, कोल्हापूरचं नाही, गोव्याला तर एकच आहे सिंधुदुर्ग, कोल्हापूरचं पण एकाच जिल्ह्याला लागून आहे. त्यानंतर नांदेडचा जर विचार कराल, नांदेड पर्याय पाहिला तर एक कर्नाटकला पण आहे आणि ती तेलंगणा पण आहे. पर्याय पाहून उत्तर निवडायचे असं सांगायचं मला बस. महाराष्ट्राच्या पश्चिम सीमेचे रक्षण कोण करतं? अरबी समुद्र. भारतातील खालीलपैकी कोणत्या राज्याची सीमा महाराष्ट्राला लागून आहे? लागून नाही, तर आंध्र प्रदेशची नाहीच, तेलंगणाची आहे, अगोदर होतं आता नाही. महाराष्ट्र किनारपट्टीला 48 लघु बंदरे किती बंदर गटामध्ये विभागली आहेत? तर ते 5. पुढे खालील विधाने विचारात घ्या आणि योग्य पर्याय निवडा. उत्तरेकडून दक्षिणेकडे पसरलेल्या सह्याद्री पर्वताने महाराष्ट्राला कोकण आणि देश या दोन मुख्य क्षेत्रामध्ये विभागलेले आहेत, तर बरोबर आहे. कोकण, प्रश्न वाचा व्यवस्थित. कोकण, तापी पूर्णा खोरे, वर्धा वैनगंगा खोरे, कृष्णा खोरे या चार नैसर्गिक उपप्रदेशामध्ये महाराष्ट्राची विभागणी करण्यात आलेली आहे. तर विधान 1 बरोबर आहे. तर अशा प्रकारे विभागणी किती झालेली आहे? तर 3 मध्ये झालेली आहे. तुम्हाला सांगितलं कोकण आहे, पठारी प्रदेश आहे आणि पश्चिम घाट, हे तीन ह्याच्यामध्ये झालेली आहे. बाकी आता जिल्हा विशेष पाहूया. प्रत्येक जिल्हा म्हणजे जिल्हा विशेष म्हणजे आपण प्रश्न तसे टाकले होते, महाराष्ट्राचा भूगोलाचा भाग झाला, ते एक घटक बनवलेला आहे. ओके, महाराष्ट्राचे भौगोलिक विभाग आपण जसे प्रश्न आले होते 2022 जानेवारीपासून ते आज डिसेंबर 2025, ओके, हे सर्व कव्हर केलेलं आहे. अभ्यास कसा करावा हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे आणि प्रश्न कसे होते हे तुम्हाला सांगायचा माझा प्रयत्न होता. ठीक आहे, व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करू शकता. Thanks for watching this video.